आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा पेन्शन धारकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. वित्त विभागाने अकरा जून दोन हजार चोवीसला एक महत्त्वाचा शासन निर्णय काढला असून या शासन निर्णयाच्या माध्यमातून पेन्शन धारकांसाठी एक आनंदाची बाब ही आपल्या समोर आलेली आहे. आज आपण थोडक्यामध्ये हा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. एकूण एकवीस पानाचा हा शासन निर्णय आहे, त्याच्यामुळे तो आपल्याला जर व्यवस्थित जाणून घ्यावायचा असेल तर महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर संकेतांकाच्या साहाय्यानं आपण तो पाहू शकता. थोडक्यामध्ये काय म्हटलं ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. वित्त विभागाचा अकरा जून दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय अतिवार्धक्यामुळे आणि शारीरिक व्याधी आणि दुर्धर आजारामुळे दुर्बलता, विकलांगता, अक्षमताग्रस्त निवृत्तीवेतनधारकांना किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या निवृत्तीवेतन किंवा कुटुंब निवृत्तीवेतन संबंधीचे बँकिंग व्यवहार हाताळण्यामध्ये येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी कार्यपद्धती या शासन निर्णयामध्ये आपल्याला प्रामुख्यानं दिसणार आहे. सुरुवातीला महत्त्वाचे तीन संदर्भ आणि त्याच्यानंतरची अत्यंत महत्त्वाची असणारी प्रस्तावना जी आपल्याला स्क्रीनवर या ठिकाणी दिसत आहे. या सगळ्या अनुषंगाने शासन निर्णय थोडक्यामध्ये आता आपण जाणून घेऊया. ज्या निवृत्तीवेतन धारकांना किंवा कुटुंब निवृत्तीवेतन धारकांना अतिवार्धक्य किंवा स्मृतिभ्रंश, स्मृतिनाश, अर्धांगवायू, रुग्णशय्याधीनता किंवा अन्य तत्सम शारीरिक व्याधी आणि दुर्धर आजारांच्या परिणामी आलेल्या शारीरिक मानसिक दुर्बलता, विकलांगता, अक्षमता इत्यादीमुळे त्यांच्या निवृत्तीवेतन विषयक बँक खात्याचे व्यवहार व्यक्तिशः हाताळणे शक्य होत नसेल अशा निवृत्तीवेतन धारकाने उपोद्घातातील वाचा येथील अनुक्रमांक एक समोर नमूद शासन निर्णयान्वये कुटुंब निवृत्ती वेतनाचे प्राधिकारपत्र ज्या व्यक्तीच्या नावे निर्गमित करण्यात आलेले आहे त्या वैवाहिक जीवन साथीदार व्यक्तीच्या सोबत अनुज्ञेय असलेल्या संयुक्त बँक खाते सुविधेचा प्राधान्याने वापर करावा.
तथापि उक्त परिच्छेद एक मध्ये नमूद परिस्थितीमुळे बाधित असलेल्या निवृत्तीवेतन धारकांचे किंवा कुटुंब निवृत्तीवेतन धारकांचे वैवाहिक जीवन साथीदार यथास्थिती पती अथवा पत्नी देखील अशाच प्रकारच्या शारीरिक मानसिक दुर्बलता, विकलांगता, अक्षमता इत्यादीमुळे निवृत्तीवेतन विषयक संयुक्त बँक खात्याचे व्यवहार हाताळू शकत नसतील अथवा त्यांचे वैवाहिक जीवन साथीदार ह्यात नसतील अशा निवृत्तीवेतन धारकांना अथवा कुटुंब निवृत्तीवेतन धारकांना त्यांच्या निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्तीवेतन विषयक बँक खात्याचे व्यवहार हाताळण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँकेद्वारा विहित कार्यपद्धती किंवा प्रमस्तिष्कघात, मानसिक मंदता, बहुविकलांगताग्रस्त व्यक्तीच्या कल्याणासाठी राष्ट्रीय न्यास अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव अंतर्गत पालक नियुक्ती या दोन सुविधांपैकी त्यांना सोयीच्या असलेल्या कोणत्याही सुविधेचा वापर करता येईल. आणि त्या अनुषंगाने कार्यपद्धती काय आहे, अर्थात भार-, भारतीय रिझर्व्ह बँकेद्वारा विहित कार्यपद्धती काय आहे ती आपल्याला या स्क्रीनवर दिसत आहे. असा हा अत्यंत महत्त्वाचा एकवीस पानाचा वित्त विभागाचा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय आपण महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर संकेतांकाच्या साहाय्याने सुद्धा व्यवस्थितपणे पाहू शकता. त्यांचा संकेतांक आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. हा शासन निर्णय जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.